संसदेत चार तरुणांनी केलेलं ते आंदोलन होतं, ते आतंकवादी नव्हते. ज्यांनी मालेगाव उडवण्याचा खेळ त्या आतंकवाद्यांना खासदार केलं. यांच्याकडे आतंकी आहेत. त्या तरुणांना सोडा, त्यांच्या घरचे वाट पाहत आहेत. जयभिमचा नारा देत बेरोजगारांचे आंदोलन तीव्र करणारे आंदोलक आहेत. दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना.
मध्ये जे चार मुलं घुसले, त्या चार मुलांवर क- कारवाई केली. काय सांगाल त्या त्या घटनेबद्दल? तुमची काय
आम्ही आम्ही निषेध करतो आणि निषेध केला म्हणून कुणाला जेलमध्ये टाकायचं असलं तर टाका. त्या असणारं सगळ्या देशातल्या बेरोजगारांचं एक प्रतिनिधित्व करणारे ते चार तरुण आहेत. ही खदखद सगळ्या बेरोजगारांची आहे. त्यांनी असणारं ठरवलं असतं तर काही घडलं असतं. त्यांनी फक्त प्रतिकात्मक संकेत दिलेत की उद्रेक आहे आणि या उद्रेकाला आंदोलन समजतो. या आंदोलनातून सरकारने सावध झालं पाहिजे आणि त्या लेकराला सोडलं पाहिजे. त्याच्या आई वडील वडील वाट बघतेत. आतंकवादी नाहीत. आतंकवादी ज्यांनी मालेगाव उडवलं, ज्यांनी मालेगाव उडवलं त्यांना तुम्ही खासदार बनवलं आणि जे बेरोजगारासाठी जय भीमचा नारा देतात त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकताय, हे चुकीचं आहे. आतंकवादी वळखायला शिका. आतंकवादी यांच्यात बसलेले आहेत. ते असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो म्हणत त्यांनी आंदोलन केलं. बेरोजगारांचा आवाज झालाय. ऑल इंडिया पॅन्थर सेना त्यांच्या पाठीशी आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.